अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आज असणाऱ्या आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघाच आषाढी एकादशी आपल्यापैकी सगळ्यांच्या घरामध्ये सकाळपासून आषाढी एकादशीच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण आजचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर मागच्या बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीच्या असंख्य सेवा सांगितलेल्या आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच आषाढी एकादशीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आषाढीचा दिवस हा स्नानासाठी, दानासाठी, दीपदानासाठी, गोमातेच्या सेवेसाठी आणि तुळशी मातेच्या पूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तुम्ही केलेल्या प्रत्येक गोष्टीचं एक विशेष महत्त्व आहे. त्यापैकीच एक असणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी घरात कापूर जाळायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला कापरासोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तूंचा धूर जर तुम्ही आपल्या घरामध्ये केला, या वस्तू जर तुम्ही घरामध्ये जाळल्या तर तुमच्या घरामध्ये असणारी जी अठरा विश्व दरिद्री आहे, तिला म्हणतो साता जन्माची गरिबी, ही गरिबी ही दरिद्री घराच्या बाहेर जाईल. या वस्तूंचा धूर जर तुम्ही आज आपल्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची प्राप्ती राहील. बघा, जेव्हा आपण भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करणाऱ्या सेवा करतो, ज्या घरात आपण भगवान श्री विष्णूंची सेवा करतो त्या घरातील माता लक्ष्मी नेहमी स्थिर असते. आणि आजचा दिवस हा भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे. त्यामुळे आजच्या दिवशी जर या काही वस्तू तुम्ही आपल्या घरामध्ये जाळला तर याने अखंड तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील, घरात असणारी जी लक्ष्मी आहे ती स्थिर होईल आणि अखंड तुमच्या घरामध्ये भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त राहील. आता कुठली सेवा आहे, काय उपाय आहे हे सगळंच पुढे सांगणार आहे, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो उत्तर किंवा पूर्व भाग आहे त्या उत्तर किंवा पूर्व भागामध्ये सगळ्यात पहिले जिथे ज्या भांड्यात तुम्ही नेहमी कापूर जळता किंवा ज्या गोष्टीत नेहमी तुम्ही कापूर जळता, म्हणजे मातीची पंटी असेल किंवा पितळेचं भांडं असेल, तर ते तुम्हाला घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवायचं आहे. कारण हा साक्षात रूपी दैवी दैवी शक्तींचा किंवा दैवदैवतांचा वास असणारा हा भाग आहे. त्यामुळे घरातील उत्तर किंवा द उत्तर किंवा पूर्व दिशेला तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. देवघर जर उत्तर दिशेला असेल, देवघर जर तुमचं पूर्व दिशेला असेल तर तुम्ही देवघराच्या समोर ठेवलं तरीही चालेल.
यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले एक चिमूटभर अख्खे तांदूळ, ज्याला अक्षदा म्हणतो, तर हे अख्खे तांदूळ घालायचे आहेत. याच्यावरती चार पाच कापराच्या वड्या घालायच्या आहेत. त्यानंतर यावरती एक चिमूटभर पिवळ्या रंगाची मोहरी घालायची आहे. त्यासोबत तुम्हाला सात अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत आणि सात हिरवे वेलदोडे घालायचे आहेत. हे सगळं साहित्य घातलं की त्यानंतर तुम्हाला ते प्रज्वलित करायचं आहे. घराच्या सगळ्या कोपऱ्यांना फिरवायचं का किंवा सगळीकडे धूर पसरवायचा का, तर नाही. जिथे बसलेले आहात, जिथे तुम्ही हे प्रज्वलित केलेलं आहे तिथेच एक बसण्यासाठी आसन घ्या आणि तिथेच हा उपाय करा. ठीक आहे. आता जसं हे पेटायला लागेल, जसं हे प्रज्वलित व्हायला लागेल, तसे तुम्हाला याच्यामध्ये सात तमालपत्र घालायचे. मोजून सात तमालपत्र. प्रत्येक तमालपत्र हातात घेऊन इच्छा व्यक्त करायची आणि तुम्हाला भगवान श्री विष्णूंचं स्मरण, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आता समजा हे तमालपत्र हातात घेतलेलं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला <clears throat> हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो मंत्र येत असेल, श्रीम ब्रिजी असेल, ओम महालक्ष्मी नमः असेल किंवा ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय असेल, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र असेल, विष्णू गायत्री मंत्र म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा, लक्ष्मी नारायण मंत्र म्हणा, जो माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर हे तमालपत्र त्या अगीत सोडून द्यायचं. जे अग्नी प्रज्वलित होत आहे त्या कापूरमधून त्यामध्ये हे तमालपत्र सोडून द्यायचं. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, सेम त्याच पद्धतीने इच्छा व्यक्त करायची, भगवान श्री विष्णूंचं स्मरण करायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून तुम्हाला हे तमालपत्र पुन्हा त्या अग्नीत सोडून द्यायचं आहे. असे सातही तमालपत्र बघा, कापूर जर विझत आला तर अजून एक्स्ट्रा त्याच्यामध्ये कापूर घाला, पण सातही तमालपत्र संपूर्ण जळेपर्यंत ही अग्नी प्रज्वलितच तुम्हाला ठेवायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे सगळं पेटून झालं, सगळं प्रज्वलित झालं, याची सगळी विभूती किंवा राख झाली की त्याच्यानंतर एक पाच ते दहा मिनिटं ही राख अशीच ठेवा. पाच ते दहा मिनिटात ते उचला, थोडंसं ते थंड झालं पाहिजे, गरम गरम नका कारण हात भाजू शकतो. थोडंसं थंड झाल्यानंतर ती राख जी आहे तिथून उचला आणि ही राख जी आहे ती सफेद रंगाच्या कापडात घ्या. एक सफेद रंगाचं कापड घ्या, पिवळ्या रंगाचं घ्या किंवा लाल रंगाचं घ्या, तिघांपैकी कुठलंही चालेल. त्यामध्ये ही राख जी आहे ती ठेवायची आहे. त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि याची जी पोटली तयार होईल ही आपल्या घराच्या नेहमी मुख्य प्रवेशद्वाराला लावून ठेवा. ठीक आहे. ही विभूती नेहमीच वाईट बाधांपासून तुमचं संरक्षण करत राहील. घरामध्ये असणारी जर काही नकारात्मक शक्ती असेल तर तिला नष्ट करेल. ही विभूती किंवा या विभूतीची पोटली तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता संपून घरात सकारात्मकता येईल आणि तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेचीही पूर्तता होईल. शिवाय तुमच्या घरात जर पैशांचा मार्ग बंद झालेला असेल तर या उपायानंतर तुमच्या घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढत जाईल. बऱ्याच वेळा आपण घरात कापूर जाळतो, वेगवेगळ्या उतारी उपाय करतो, पण हा एकादशीचा दिवस आहे बघा. आजचा दिवस एकादशीचा आहे. आपण अमावस्या तिथी, पौर्णिमा तिथीला जेव्हाही कापराचे उपाय करतो तेव्हा त्याची राख जी आहे ती घराच्या बाहेर फेकून देतो, कारण ती नकारात्मकतेची ना राख असते किंवा बाधांची राख असते. पण जेव्हा अमावस्या सॉरी जेव्हा तुम्ही एकादशी तिथीला कापरासोबत हे तमालपत्र जाळून जेव्हा तुम्ही लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचं स्मरण कराल तेव्हा ती सिद्ध राख होईल, ती राख पवित्र होईल. आणि जेव्हा ही राख तुम्ही कापडात गुंडाळून घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावाल तेव्हा याच राखीने तुमच्या घराचं नेहमी संरक्षण होत राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, एकादशीचा हा विशेष उपाय आहे. तर प्रत्येकाने आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.